बनवते सक्रोले. बघा, सक्रोला बनवायसाठी पीठ तांदळाचा खोबरा पिसून घेतलाय आणि थोडीशी हल्दी टाकली, इलायची पावडर थोडीशी आणि गुल. असा मस्त खिरो तयार करून घेतलाय. चला तर आता सोडला. कढईमध्ये माझे सक्रोले चिप चिटकलं खाली, म्हणून मी आता तव्यामध्ये करते. तर तव्यामध्ये बघूया होतात का व्यवस्थित. मूवी मस्त आले, सगळे बोलतात खूप छान आहे, खूप छान आहे. तर चला आपण पण जाऊन बघून येऊया, फटाफट आवरूया. सक्रोले माझे रेडी आहेत आणि आता आम्ही चाललोय मूवी बघायला. भारी बन मंडळी, आम्ही चाललोय छावा पिक्चर बघायला. है ना, बेबी आहे सोबत, कोरलताई आहे, मी. बघूया, सगळी लोक बघून आली, आम्हीच बाकी होतो. आता आम्ही चाललो आज. तिकीट नाही अजून काही कन्फर्म नाही आहे काढलेला, आता जाऊन आम्ही तिकीट काढणार. ती नाही बाई, मलाच आहेत.
मला छावा पिक्चर बघायला जायचं.
आता बघून आलो ना आपण.
हा.
कोणाबरोबर गेलेली?
मम्मी आणि मी आणि आई.
हा, बघून आलो आम्ही बस मध्ये.